कोल्हापूर शहरात दोन गटात वाद व दगडफेक गाड्यांची तोडफोड दोन गटातील या धुमचष्कीत काही जण जखमी कोल्हापूर जिल् शहरातील सिद्धार्थ नगर परिसरात रात्री दोन समाजात वाद झाला उद्यानासमोर मंडळाचा फलक लावण्यावरून तसेच साऊंड लाईटचे स्ट्रक्चर उभे करण्यावरून निर्माण झालेल्या वादातून दगडफेकीत आणि वाहनांची तोडफोड करण्यात आली दोन गटातील या धुमचषकीत काही जण जखमी झाले तर पाच ते सहा वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं सुमारे तासभर दोन्हीही बाजूंनी प्रचंड दगडफेक सुरू झाल्यानं या परिसरात तणावाचं वातावरण होते पोलीस अधिक्षकांसह सर्व पोलीस यांनी बंदोबस्तात ही धुमचकी रोखली काय नेमकी घटना घडलेली आहे दोन्ही बाजूंनी दगडफेक झालेली आहे जाळपोळची देखील घटना घडली आहे मात्र आत्ताची काय परिस्थिती आहे दोन समाजामध्ये गैरसमजीने एक वाद झालेला आहे स्थिती हाताळण्यात आलेली आहे स्थिती शांतता आहे दोघांना वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे नेमकं कारण याचं काय समजले मग का जे प्रिलिमिनरी कार्यक्रम कारण आहे तो कार्यक्रम चालू होता त्यामुळे काहीतरी गैरसमजुतीने गैरसमजमुळे दोघं समाजामध्ये तेट निर्माण झालेला होता पण आता स्थिती शांत आहे चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे स्थिती शांत आहे सध्या चुकीचे मेसेज समाज माध्यमात व्हायरल होत आहेत त्या सगळ्यांना काय आव्हान कराल काय नेमकी घटना होती आणि त्या घटनेचं विद्रुपीकरण करून काही जण त्या ठिकाणी प्रयत्न करताना देखील दिसत आहेत त्या सगळ्यांना काय आव्हान कराल सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका सध्या स्थिती शांत आहे ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे नेता जे प्रतिष्ठित नेता, नेता मंडळी आहेत त्यांनीसुद्धा आवाहन केलेलं के आहे की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाची बळी पडू नका स्थिती शांत आहे काय असा काय सामाजिक तेटचा प्रश्न नाही साहेब आता पण तुम्हाला अटक कागा घेतली तो काय ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे त्याप्रमाणे कारवाई चालू आहे जखमी किती आणि त्याबद्दल पण माहिती गोळा करणं चालू आहे पण जास्त कोणाला विजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतात की कोणाला काही जास्त मार नाही आहे पोलीस फोर्स किती तैनात करणार आता ते आम्ही जगावरती आलेलो आहे आढावा चालू आहे दोघे तिघे पोलीस स्टेशनच्या आणि कंट्रोलची आर सी पी सुद्धा आलेली आहे पुढची कारवाई चालू आहे थँक्यू थँक्यू thank you